नमस्कार. त्रिकूटतर्फे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बोऽऽजारा, काय आठवलं हा शब्द ऐकून? आठवा मंडळी, काय आठवा? काय म्हणता, नाही आठवत आहे? ठीक आहे, मीच सांगते. बोऽऽजारा हा शब्द आहे तान्ह्या पोळ्याशी निगडीत. काय आठवलं ना? तर विदर्भात मोठा पोळा आणि तान्हा पोळा असे दोन बैल पोळ्याचे सण साजरे केले जातात. मोठा पोळा साजरा केला जातो पिठोरी अमावस्येला आणि तान्हा पोळा किंवा पोळ्याची कर हा पोळ्याच्या पाडव्याला साजरा केला जातो. तान्हा पोळा या नावातच पोळ्याचा अर्थ सामावलेला आहे. तान्हा पोळा हा फक्त आणि फक्त मुलांचा सण आहे. लहान मुलांचा असा खास राखीव दिवस. आपल्या विदर्भात या सणाचं विशेष महत्त्व आहे. माझ्या मते बालकांचा असा हा एकमेव सण असावा आणि तो साजरा केला जातो तोही खास वैदर्भीय शैलीत. विदर्भातील परंपरागत सण म्हणून आपण तान्ह्या पोळ्याकडे पाहू शकतो. विदर्भातील सण म्हणजे उत्साहाला उधाण, खाण्यापिण्याची चंगळ, पदार्थांची रेलचेल, मौज मजा आणि आनंद. मोठा पोळा म्हणजे खऱ्या बैलांची पूजा, तर तान्हा पोळा म्हणजे लाकडी बैलांची पूजा. आहे की नाही आमचा हा सण जरा हटके? लहान मुलांसाठी खास सुंदर व सुबक बैल महिना दोन महिने आधीपासूनच तयार करायला सुरुवात होते. म्हणजे वेळेवर मुलांना बैल मिळाला नाही अशी त्यांची नाराजी नको ना. पोळ्याच्या आठ दिवस आधीच सुंदर नक्षीकाम केलेल्या व रंगवलेल्या लाकडी बैलांनी बाजार नुसता फुलून आलेला असतो. बाजारात बालग्राहकांची नुसती लगबग सुरू असते. साधारण एक फुटी बैलांपासून ते पाच फुटी बैलांपर्यंत बैल विकत मिळतात. बैलांना सुशोभित केलेलं असते. रंगकाम, नक्षीकाम, सजावट केलेले बैल पाहून मुलांचा आनंद अगदी गगनात मावत नाही. बैलाच्या पाटावर सुबक नक्षीदार जाळी, अंगावर झूल, कानावर गोंडे, नाकात वेसण, पायात तोडे घातलेले लाकडी बैल बघितले की असं वाटते जणू खरेखुरे बैलच उभे आहेत. तान्ह्या पोळ्याला या लाकडी बैलांचा मोठाच मान असतो. त्याची चौरंगावर स्थापना केली जाते. त्याची हार फुले घालून यथासांग पूजा केली जाते. बैलाला असतो भिजवलेले हरभरा डाळ आणि काकडी याचा स्पेशल नैवेद्य. या दिवसाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे बहीण भावाच्या पाठीवर काकडी फोडते आणि या ऋतूतील काकडी खायला सुरुवात करते. आहे ना खास वैदर्भीय स्टाईल बहीण भावाचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत.
संध्याकाळी लाकडी बैलाचे व त्याच्या मालकाचे औक्षण केले जाते. मग सगळे बालगोपाल आपले बैल घेऊन एका विशिष्ट जागी जमतात. तिथे मोठे आंब्याचे तोरण बांधलेले असते. त्या तोरणाच्या पाठीमागे उभी असते नवीन कपडे घालून आलेली बालमंडळी आणि प्रत्येकाच्या हातात असते त्यांच्या सुंदर सजवलेल्या बैलाची दोरी. फारच मनोरम दृश्य असतं ते. प्रत्येकाचा बैल निराळा, प्रत्येकाची सजावट निराळी. कुठे कुठे तर बैल सजावटीची स्पर्धा देखील घेतली जाते. सगळे बालगोपाल जमले की आंब्याचे तोरण तोडल्या जाते. त्यालाच पोळा फुटणे असे म्हणतात. असा हा पोळा फुटला की जमलेल्या मुलांना खाऊ दिला जातो. बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. मिरवणुकीनंतर सगळी बालमंडळी वस्तीतील लोकांकडे आपला सजवलेला बैल घेऊन जातात. ते बोऽऽजारा असे ओरडतच. त्यांनी असा आवाज दिला की घरातील आजी किंवा काकू मुलांचे व बैलांचे औक्षण करून त्यांच्या हातावर पैसा व खाऊ ठेवतात. मुलांना मोठीच मजा येते. म्हणजे घरोघरी जशी खऱ्या बैलांची पूजा करतात तशी तशीच ह्या लाकडी बैलांची सुद्धा पूजा केली जाते. तान्ह्या पोळ्याच्या पोळ्याचा नागपुरातील एक विशेष म्हणजे मारबत. संपूर्ण भारतात फक्त नागपुरात निघणारी ही मिरवणूक म्हणजे नागपूरकरांसाठी अभिमानाचा आणि आकर्षणाचा विषय. सुमारे एकशे चाळीस वर्षांची प्रदीर्घ परंपरा लाभलेल्या या मारबतीचा प्रारंभ नागपूरचे राजे भोसले यांनी सुरू केली. तेव्हापासून अव्याहत ही मारबत नागपुरातून निघते. ती समाजातील वाईट प्रथा, वाईट चालीरीतींचा निषेध करीतच. इडापिडा घेऊन जागे मारबते अशा घोषणा देत ही मारबत निघते आणि गावाबाहेर जाऊन तिचे विसर्जन होते. असा हा नागपूरचा आणि पर्यायाने विदर्भातील खास असा तान्ह्या पोळ्याचा समारंभ मोठ्या धामधुमीत आणि उत्साहात साजरा होतो. मला वाटते की यामागे लहान मुलांच्या मनात आपल्या शेतात राबणाऱ्या या बैलांबद्दल प्रेम निर्माण करणे हाच उद्देश असावा. लहानपणीच मुलांनी बैलांची पूजा करताना बघितले की आपसुकच त्यांच्याबद्दल प्रेम, माया, आपुलकी, दया आणि आदर उत्पन्न होतो, नाही का? त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांचे रक्षण केले पाहिजे ही भावना निर्माण होते. हे संस्कार मनात आपोआपच रुजतात आणि असे संस्कार रुजवतात ते आपले तान्ह्या पोळ्यासारखे सण. ही केवढी मोठी उपलब्धीच म्हणायची आपली. असे संस्कारक्षम मन निर्माण करणारी आपली संस्कृती ती आपल्याला भूतदयेचा मार्ग अंगीकारायला सांगते. अशा थोर संस्कृतीचे आम्ही पाईक आहोत याचा सार्थ अभिमान वाटतो आम्हाला. जगात अन्य कुठेही प्राण्यांची पूजा करण्याचे दाखले आपल्याला मिळत नाहीत, पण आमची महान भारतीय संस्कृती हे आपल्याला शिकवते याचा गर्व आहे आम्हाला. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.